तर आर एस गोल्डन ग्रुप निर्मित नतमस्तक हा मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या सिनेमाचं पोस्टर मुंबईतल्या माटुंगा येथील सिटीलाईट थिएटरमध्ये प्रदर्शित करण्यात आलं. पेशानं उद्योजक असलेले रमेश शिंदे यांचा निर्माता म्हणून हा पहिला सिनेमा आहे. दुष्काळी भागाचं दाहक चित्र या सिनेमात मांडण्याचा प्रयत्न केलाय. दिग्दर्शक महेश काळे आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पोस्टर लॉन्च सोहळा पार पडला. यावेळेस चित्रपटाचे दिग्दर्शक आणि निर्माते यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जय पवार यांनी, पाहूयात.
काय तुमचं म्हणजे संकल्पना होती नतमस्तकच्या मागे आणि ज्या पद्धतीने तुम्ही जो पोस्टर बनवला, एकूण काय संदेश देण्याचा प्रयत्न केला?
नतमस्तक ही अ, साधारणतः एक खेडेगावातील गोष्ट आहे आणि ती संपूर्ण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करते. अ, ज्यावेळेस पाण्याची समस्या उद्भवते, म्हणजे कुठल्या पण अ, समाजातील घटक असेल किंवा कुठलाही व्यक्ती असेल त्यासमोर, तर अ, तो कुठल्या प्रकारे नतमस्तक होऊ शकतो किंवा समोरच्याला करू शकतो. तर ह्या दोन पद्धतीत अ, मी टायटलचं उद्देश ठेवलेला आहे. आणि फिल्म ही पूर्णतः कमर्शियली प्लस आर्ट अशा दोन गोष्टींना अ, धरून चालते. आणि मुख्यतः माझा उद्देश फेस्टिवल आणि त्याच्यानंतर थिएटरवरती ही फिल्म आणायची आणि चांगल्या प्रकारे हिच्यात अ, अ, काय म्हणता येईल त्याला स्टारकास्ट पण आहे आणि अ, वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्फ्लिक्ट आहेत जे अ, प्रत्येक फिल्ममधून दाखवण्याचा प्रयत्न केला जातो, पण मी तो ते थोडे वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून फिल्म ही नोटिसेबल असेल सगळ्यांसाठी.
आपल्यासोबत निर्माते सुद्धा आहेत. सर, अ, कसं वाटतं, तुमचा पहिलाच निर्माते म्हणून हा चित्रपट आहे, अ, काय भावना आहे?
समाजाविषयी भावना आहे. तुम्ही आता चित्रपट बघितले, दुष्काळ दिसतोय समाजामध्ये. आता ओला दुष्काळ आहे, सुका दुष्काळ सुद्धा आहे. ओला दुष्काळची परिस्थिती काय आणि सुका दुष्काळाची परिस्थिती काय? ती बाई त्या ठिकाणी थांबली, तिचा आत्मा काय म्हणतो की जनावर तिथं थांबले, जमीन सुकट झालेली आहे. याच्यातून काय निर्माण करायचं, समाजाला काय प्रेरणा द्यायची, समाजाला काय समजून घ्यायचं, समाजात काय परिस्थिती, ती ओला ओला दुष्काळ वेगळा आणि सुका दुष्काळ वेगळा आहे. त्याच्यातून आम्ही हे समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की ह्या नतमस्तक पिक्चर बघून सर्वांनी नतमस्तक व्हायचं का नाही व्हायचं.